महा डिजिटल मीडिया असोसिएशनचे राष्ट्रीय कोषाध्यक्ष तथा एम डी ट्वेंटी फोर न्यूजचे संपादक सैफन शेख यांनी आपल्या हक्काच्या न्याय मागण्यांना वाचा फोडण्यासाठी गुरुवारी पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्यदिनी जिल्हाधिकारी कार्यालय, छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार, पूनम गेटसमोर बेमुदत धरणे आंदोलन करण्याचे हत्यार उपसले आहे. त्यांच्या आंदोलनाला अनेक संस्था, संघटना व पत्रकारांनी पाठिंबा दर्शविला आहे. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास दत्तात्रय माने यांच्या कारभाराची चौकशी करावी. सोलापूर महापालिकेच्या आरोग्य अधिकारीपदी अर्हता नसताना प्रतिनियुक्ती केलेल्या डॉक्टर राखी सुहास माने यांना निलंबित करून मूळ ठिकाणी पाठवावे. उपसचिव अनिरुद्ध जेवळीकर यांना अर्हता नसताना डॉक्टर राखी माने यांची समपाच्या आरोग्य अधिकारीपदी प्रतिनियुक्ती केली असल्याने शासन निर्णय व पालिकेच्या सेवा भरती नियमास हरताळ फासल्याप्रकरणी उपसचिव अनिरुद्ध जेवळीकर यांची विभागीय चौकशी करून त्यांना निलंबित करावे. आपल्यावरील डॉक्टर राखी माने यांचा कथित भाऊ श्रीकांत गायकवाड व राजेश भोई मेडिकल बिल दलालकडून हल्ला झाला तरी त्या हल्लेखोरावर तात्काळ गुन्हा दाखल करावा. यानंतरही डॉक्टर राखी सुहास माने यांची प्रतिनियुक्ती रद्द न केल्यास सोलापुरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात येऊ नये म्हणून सोलापूर शहरात फिरून भीक मांगो आंदोलन करण्यात येणार आहे. या भीक मांगो आंदोलनातून जमा झालेली रक्कम ही सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या माध्यमातून आरोग्यमंत्री तानाजी सावंत, उपसचिव अनिरुद्ध जेवळीकर, प्रधान सचिव मिलिंद म्हैसकर यांना देण्यात येणार आहे. माजी नगरसेविका फिरदोस पटेल व सन्माननीय गल्ली गुंड शौकत मुस्तफा पठाण यांनी केलेल्या भ्रष्टाचार व अनधिकृत अतिक्रमणाबाबत माहिती अधिकार व प्रसार माध्यमातून प्रसारित केल्याबाबत चिडून जाऊन माझ्या विरोधात खोटे नाटे गुन्हे दाखल करून मला पोलीस दप्तरी बदनाम करण्याचा प्रयत्न केलेला आहे आदी मागण्या शेख यांनी एका निवेदनाद्वारे केल्या आहेत. आपल्यावरील खोटे गुन्हे रद्द करून सदर मागण्यांची शासन प्रशासन यंत्रणामार्फत सखोल चौकशी करून तात्काळ गुन्हे मागे घ्यावेत अशी विनंती वजा मागणी शेख यांनी केली आहे.
नमस्कार, मी सैफन शेख आंदोलनकर्ता. काल अठ्ठ्याहत्तरवा पाच अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिनानिमित्त पूनम गेट छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार येथे आंदोलनासाठी बसले होते. काल ऐंशी लोक असून देखील आंदोलनासाठी जागा उपलब्ध झाली. आज लोक नसताना देखील तिथं जागा उपलब्ध नाही. जागा आंदोलन करताना उपलब्ध नसल्यामुळे मी संबंधित तिथले जे पोलीस कर्मचारी होते त्यांना सांगितलं, ते म्हणलं आम्हाला काही माहीत नाही. त्याचबरोबर सन्माननीय आपले सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना स्वतः फोन केला, ते फोन उचलले नाही. त्यानंतर आर डी सी मॅडम म्हणजेच निवासी जिल्हाधिकारी मनीषा कुंभार मॅडम यांना फोन केला असता त्यांना सांगितलं, आहे ते माहिती सविस्तर सांगितलं, मॅडम मी आंदोलन करताय, मला आंदोलन करण्यासाठी इथं जागा उपलब्ध नाही, कृपया करून मला जागा उपलब्ध करून देण्यात यावी अशी विनंती केली असता माझं कुठलंही न ऐकता तुम्ही तिथंच बसा म्हणून फोन कट केला. त्यानंतर दहा वेळा फोन लावलं तर सन्माननीय मनीषा कुंभार मॅडम हे फोन उचलत नाही. मग आंदोलनकर्त्यांनी न्याय मागायचं कुठं? एक तर आंदोलनकर्ते लोकशाही पद्धतीने आंदोलन करत असतात, मग त्यांच्यासाठी जर जागा उपलब्ध होत नसेल मग हे करायचं काय? शेवटी आम्ही न्याय मागायचं कुठं? एक तर मला आंदोलन करण्याची वेळ आली का? कारण मी एक पत्रकार आहे, मी एक जागरूक नागरिक आणि एक माझी जबाबदारीने मी <clears throat> पंचनामा या मथळ्याखाली एक ते चाळीस मालिका सुरू केली होती. त्या मालिकेच्या सत्यता पारदर्शकतापणे मांडणी केल्यामुळं माझ्यावर हल्ला झाला. त्यानंतर माझ्यावर दोन कोटीचा गुन्हा दाखल झाला. यासाठीच हा माझा धरणं आंदोलन आहे. एक तर लिखाण करणाऱ्यावर बी गुन्हे दाखल, आंदोलन करताना बी गुन्हे दाखल, मग शेवटी करायचं काय? मला एक काम करा, आपलं जे नवीन जिल्हाधिकारी कार्यालय आहे तिथं फाशी द्या, विषय संपून जाईल ना. शेवटी न्याय मागायचं कुठं? अहो, दा बाबासाहेबांनी संविधानाने दिलेला अधिकार आहे, लोकशाही पद्धतीने आम्ही न्याय मागायचं कुठं? मला ह्या माध्यमातून हेच काय सांगायचं आहे, तिथं आंदोलन करताना जागाच नाही तिथं.
पूनम गेट येथे आंदोलनकर्त्यासाठी जागा गॅजेट केलेली आहे. त्या ठिकाणी आंदोलनकर्त्याला बसण्याची व्यवस्था केलेली आहे. मग आपण तिथं सोडून इथं का आलात?
साहेब, मी तेच म्हणतो परत, तिथं मी मागील दोन तासापासून मी जागा बघतो. मी म्हटलं इथं नाही तर इथं रोडवर बसतो, रोडच्या बाजूला बसतो. मग संबंधित तिथं जे पोलीस कर्मचारी आहेत, मला वाटतं राजेंद्र बनसोडे काय तर त्यांचा नाव आहे, त्यांना सांगितलं असतं साहेब मी इथं बसतो, तर ते म्हटलं नाही इथं बसले की आम्ही तुमच्यावर गुन्हा दाखल करतो. मी म्हटलं मग बसायचं कुठं? मग गेट बंद करू. गेट बंद करू म्हटलं तर नाही म्हटलं. मग मग आर डी सी मॅडमला फोन केलं, जिल्हाधिकाऱ्यांना फोन केला, तरी बी काय जबाब मिळत नाही. तर मग करायचं काय आम्ही शेवटी? ह्यासाठी मला ना इलाजाने इथं आलं यावं लागलं. आणि मी माझ्या ज्या परवानगीसाठी पत्र दिलं त्या पत्रात देखील माझा उल्लेख आहे, मला जागा उपलब्ध करून देण्यात यावी, इथं नाही तर तिथं. शेवटी आम्हाला आंदोलन लोकशाही पद्धतीने करायचं. आम्ही काय कुठं का धिंगाणा घालत नाही, का नाही. आमच्या मागण्या मागण्यासाठी आम्ही आंदोलन करतोय. कारण लिखाण करून जर गुन्हे दाखल होत असेल मग आंदोलनशिवाय आमच्याकडे पर्याय काय?